निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. अक्षदा मंगल कलशाचं राजूरमध्ये भव्य स्वागत. शोभायात्रा काढत जय श्रीरामचा गजर, राजूर गाव दुमदुमलं. 22 जानेवारीला अयोध्येत नवनिर्मित भव्य मंदिरात भगवान प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यानिमित्ताने घरोघरी निमंत्रण देण्यासाठी अयोध्या येथून आलेल्या अक्षदा व मंगल कलशांचं मंगळवार दिनांक 19 डिसेंबर रोजी राजूर गावात माजी आमदार वैभवराव पिचड यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात स्वागत करण्यात आलं. प्रभू श्रीरामांची भव्य मूर्ती, पारंपरिक वाद्यांचा गजर आणि जय श्रीराम असा जयघोष करत सकाळी स्वामी समर्थ मंदिरापासून भव्य शोभायात्रेला सुरुवात झाली. फुलांनी सजवलेल्या रथात अयोध्येहून आलेल्या अक्षदा व मंगल कलश विधिवत पूजा करीत सर्वसामान्य नागरिक आणि रामभक्तांच्या उपस्थित पुष्पवृष्टी करून ठेवण्यात आले होते. अक्षदा व मंगल कलशाचं ठिकठिकाणी भाविकांनी दर्शन घेत स्वागत केलं. हा सोहळा पाहण्यासाठी ग्रामीण भागातून देखील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. चौका चौकात मंगल कलशांचं पूजन करण्यात आलं. फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. स्वामी समर्थ मंदिरापासून सुरू झालेली शोभायात्रा महादेव मंदिर, विठ्ठल मंदिर, दत्त मंदिर मार्गे जाऊन प्रभू श्रीराम मंदिरात समारोप झाला. यावेळी 22 जानेवारीला अयोध्येत होत असलेल्या कार्यक्रमासाठी अकोले, राजूर शहरासह तालुक्यातून मोठ्या संख्येने भाविक जाणार असल्याचा विश्वास माजी आमदार वैभवराव पिचड यांनी व्यक्त केला. या प्रसंगी राजूरचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, विश्व हिंदू परिषद राजूर, सकल हिंदू समाज तसेच स्थानिक सर्वपक्षीय राजकीय पदाधिकारी, श्रीराम भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajsatta News bureau, Rajur.